नमस्कार. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड या ठिकाणी ज्यांची नव्याने नियुक्ती झालेली आहे असे भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक, एक रिसोड तालुक्यातील नव्हे वाशिम जिल्ह्यातील एक शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांसाठी कार्य करणारे एक संघर्ष योद्धा म्हणून ज्यांची ओळख आहे असे विष्णुपंत भुतेकर यांच्याशी आपण आज या ठिकाणी बातचीत करणार आहोत. संपूर्ण आयुष्यभर ज्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी अनेक प्रकारचे आंदोलनं केले, संघर्ष केला, ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं भलं व्हावं या हा उद्देश त्यांचा नेहमी सातत्याने राहिलेला आहे. आणि शेवटच्या गावापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या घटकांपर्यंत ज्यांची पोहोच आहे, तालुक्यातील नव्हे जिल्ह्यातील सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे आणि राजकारणाची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना स्वकर्तृत्वाने ज्यांनी आजपर्यंत या ठिकाणी प्रवास केला आणि आज खऱ्या अर्थानं या कृषी उत्पन्न बाजार समितीला एक सर्वसामान्य शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारा सभापती म्हणून विष्णुपंत भुतेकर यांच्या माध्यमातून मिळालेला आहे. पण आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की विष्णुपंत भुतेकर यांची नियुक्ती झाल्याच्या नंतर त्यांच्या मनामध्ये या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रती काय त्यांना इथून पुढे कुठल्या प्रकारचा त्यांना विकास साधायचा आहे किंवा कुठल्या प्रकारचं काम करायचं आहे, तर मी या ठिकाणी नवनियुक्त <clears throat> विष्णुपंतजी भुतेकर यांना या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून कुठल्या प्रकारचे काम करणार आहात, अशा प्रकारचे कुठल्या आपल्या मनामध्ये भावना आहेत त्या आपण या ठिकाणी व्यक्त करा.
शेतकऱ्यांच्या मालाची विक्री हा शेतकऱ्याच्या जीवनात महत्त्वाचा घटक आहे आणि ते सगळ्याच्या सगळा व्यवहार हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून होत असतो, हे आपल्या सर्वांना कल्पना आहे. याच्यात कुठंतरी सुलभता यावी, शेतकऱ्यांना न्याय देता यावा, शेतकऱ्यांना माल विकत असताना जो त्रास होतो मग त्याच्यामध्ये अनेक घटक असतात, या घटकांचा कुठेतरी समन्वय करून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी याच्या पुढचा आपला प्रयत्न असेल. आणि संपूर्ण बाजार समिती आज सर्वांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी ही बाजार समितीची घडी बसवलेली आहे, जी वादग्रस्त बाजार समिती म्हणून आमच्या बाजार समितीचा एक लौकिक या जिल्ह्यामध्ये होता, तो मोडून काढत एक समन्वयाचं राजकारण, समन्वय ठेवून शेतकऱ्यांच्या हितासाठी इथून पुढं आम्ही काम करणार.
ज्या पद्धतीने भुतेकर साहेबांनी सांगितलं, या बाजार समितीचा लौकिक हा चांगला नसून एक चुकीच्या पद्धतीने होता. आणि आज आपण पाहतो या परिसरामध्ये सर्वात मोठी एक कृषी उत्पन्न बाजार समिती आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही. आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून अनेक, जसं <clears throat> आपण पाहतो मागच्या काळामध्ये या बाजार समितीला भ्रष्टाचाराचं ग्रहण लागलेलं आहे. या बाजार समितीवर अनेक प्रकारचे या ठिकाणी आपण पाहतो आरोप प्रत्यारोप झालेले आहे. आणि जसं यांनी सांगितलं की सर्वांना घेऊन या ठिकाणी ते पुढचा कार्यभार करणार आहेत, तर मी पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.